बॉलिवूड फेक आहे, घाण आहे, खोटं आहे, इथली माणसं सुद्धा खोटी आहेत असं फुल फ्रस्ट्रेशनमध्ये रडत रडत तो बोलत होता. त्याने व्हिडिओत अनन्या पांडे, अर्जुन कपूर, सिद्धांत चतुर्वेदी, शनाया कपूर, राघव जुएल यांची नावं घेतली. हे सगळं बोलताना त्याच्या चेहऱ्यावर तसं टेन्शन होतं जसं स्वतःला संपवण्याआधी सुशांत सिंग राजपूतच्या चेहऱ्यावर होतं. आणि हा आहे भारताचा नाही तर जगातला ग्रेट ॲक्टर इरफान खानचा मुलगा babil khan. बापासारखेच प्रचंड बोलके डोळे घेऊन तो जन्माला आलाय, त्यामुळे त्याच्या ऍक्टिंगमध्ये पण इरफानच्या तगड्या ऍक्टिंगची झलक दिसते. म्हणजे त्याने दी रेल्वेमन या भोपाळ दुर्घटनेवर आधारित वेब सिरीजमध्ये जे काम केलं होतं ते पाहून आता बॉलिवूडमध्ये इरफानची कमी भरून निघेल अशी लोकांची रिॲक्शन होती. पण कट टू the बाबिलचा कालचा व्हिडिओ, बॉलिवूड किती भंगार आहे असं तो रडून सांगत होता. त्यानंतर बाबिल खानचा सुशांत सिंग राजपूत झालाय का अशी चर्चा आता रंगायला सुरुवात झाली. दरम्यान घरच्यांनी स्पष्टीकरण दिल्यानंतर आज मात्र babil khan वेगळ्याच मूडमध्ये दिसला. आता त्याच्यावर नेमकं घडलंय तरी काय, सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, irrfan khan हा बॉलिवूडचा टॉप आणि बाप ॲक्टर. पाणी कसं कोणत्याही भांड्यात टाकलं की ज्या त्या भांड्याचा आकार घेतं, अगदी तसंच इरफान प्रत्येक कॅरेक्टरमध्ये घुसायचा. त्याचा स्क्रीनवरचा वावर पाहून आपण सिनेमा नाही तर त्या त्या कॅरेक्टरचं खरं आयुष्य बघतोय असा भास व्हायचा. निव्वळ डोळ्यांच्या जीवावर त्याने पब्लिक घायाळ केलं आणि ही कला फार कमी जणांच्याकडे असते, जशी मराठीत जयश्री गडकर आणि निळू फुले यांच्याकडे होती. हा, तसे निळू भाऊ इरफानच्या 10 पट पुढे होतेच म्हणा. असो, पण तगड्या ऍक्टिंगच्या जीवावर इरफानला पुढे हॉलिवूडमधून बोलावून आलं. तो तिकडे गेला सुद्धा. तिथेही Life of Pi, the Amazing Spiderman सारखे सिनेमा त्यानं त्याचं नाणं खणखणीत वाजवलं. त्याच्या ऍक्टिंग पुढं हॉलिवूड सुद्धा नतमस्तक व्हायचं. पण दुर्दैवाने भारतात जितकं कौतुक सलमान, शाहरुख आणि आमिर खान यांचं तिकडे झालं होतं तितकं इरफान खानचं झालं नाही. तरीही तो बेस्ट ऑफ बेस्ट होता यात शंका नाही. त्याने ओमपुरी, नसरुद्दीन शहा, परेश रावल यांच्या पावलावर पाऊल ठेवलं होतं. त्याची ऍक्टिंग कशी डिकोड करायची यावर अनेक फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये आजही चर्चासत्रे सुरू असतात. तो अफाट होता, पण काळाने मंडळी त्याला लवकर बोलावून घेतलं. सध्याच्या काळात तो गेल्याने बॉलिवूडचं जितकं नुकसान झालंय तितकं कुणाच्या जाण्यानं झालेलं नाहीये. आणि याच दिग्गज अभिनेत्याचा मुलगा babil khan. Babil खाननेही बापाच्या पावलावर पाऊल ठेवून बॉलिवूडमध्ये एंट्री केली. तोही जवळपास बापाच्याच ताकदीचा अभिनेता. त्याचं the railway man वेबसिरीजमधलं काम अफाट होतं. तिथं त्याच्या कामाची चांगली दखल घेतली जाऊ लागली होती. तो काला या मूवीमध्ये चमकला होता. नुकताच त्याचा लॉगआउट हा सिनेमा OTT platform ZEE5 वर प्रदर्शित झालाय. त्यानंतर आता तो इरफानची कमी भरून काढेल असं म्हटलं जात होतं, पण काल व्हिडिओ तो ज्या कंडिशनमध्ये दिसला ते पाहून अनेकांना धक्का बसला. बाबिलने शेअर केलेला व्हिडिओ तो असं म्हणतोय, शनाया कपूर, अनन्या पांडे, अर्जुन कपूर, सिद्धांत चतुर्वेदी, राघव जुएल, आदर्श गौरव आणि अरिजित सिंग असे बरेच लोक आहेत, अजून बरीच नावे आहेत. बॉलिवूड वाईट आहे. बॉलिवूड ही एक अतिशय फेक इंडस्ट्री आहे ज्याचा मी देखील एक भाग आहे. पुढे बाबिल दुसऱ्या व्हिडिओत म्हणाला की बॉलिवूड ही इंडस्ट्री खोटी आहे. काहींची अशी इच्छा आहे की बॉलिवूड चांगलं व्हावं, पण ते मूर्खपणाचं आहे. माझ्याकडे तुम्हाला दाखवायला खूप काही आहे, असं बोलून बाबिल जोरजोरात रडू लागला होता. त्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर अनेकांना बाबिलची चिंता वाटू लागली आहे. आता बरेच लोक म्हणतायत की बाबिलला लवकरात लवकर मदत केली पाहिजे. काही लोकांना प्रश्न पडत आहे की ही त्याची अवस्था सुशांत सिंग राजपूत सारखी झाली आहे का?
मंडळी, काही दिवसांपूर्वी इरफान खान यांची पुण्यतिथी होती. बाबिल खाननं सोशल मीडियावर एक पोस्ट लिहिली होती. बाबिलने शेअर केलेल्या पोस्टमध्ये त्यानं त्याच्या वडिलांच्या आठवणीत एक कविता लिहिली आहे. तेव्हा तो सुस्थितीत दिसत होता, पण आत्ताच त्याचं वागणं काळजीत टाकणार आहे. तुम्हाला सुशांत सिंग राजपूत आठवत असेल. आपल्या अभिनयाच्या जोरावर सुशांत सिंग बॉलिवूडमध्ये पाय रोवून उभा होता, मात्र त्यालाही बॉलिवूडच्या गलिच्छ पॉलिटिक्सचा सामना करावा लागला. मंडळी, आता सुशांत सिंग नंतर बाबिल खानचा नंबर लागतोय की काय अशी काळजी इरफानच्या कुटुंबियांना आणि त्याच्या चाहत्यांना आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बाबिलने आधी तो व्हिडिओ आणि नंतर त्याचं इन्स्टा अकाउंटच डिलीट करून टाकलं. त्याच्या घरच्यांनी यावर असं स्पष्टीकरण दिलंय की त्याने व्हिडिओ ज्यांची नावं घेतली आहेत त्या सगळ्यांचं तो कौतुक करतोय आणि त्याने त्यांचे नेहमीच आभार मानलेले आहेत. बॉलिवूड नव्या मुलांना काम देत नाही, बॉलिवूडमध्ये नेपोटिझम आहे आणि त्यामुळे अनेक टॅलेंटेड कलाकारांना त्याचा फटका बसतो. सुशांत सिंगला त्याच्या शेवटच्या काळात अशाच गोष्टींचा सामना करावा लागत असल्याचं तो म्हणाला होता. त्याला काम मिळणं बंद झालं होतं, संपूर्ण बॉलिवूडने त्याला बाजूला केलं होतं असं अनेकांचं मंडळी म्हणणं होतं. प्रेम, करिअर, प्रेस्टीज असं सगळंच हातातून गेल्याने सुशांत खचला होता. त्यानंतर त्याने जे पाऊल उचललं तेव्हा करण जोहरवर सुद्धा काही आरोप झाले होते की त्याने त्याला काम मिळू देणार नाही असं म्हटलं होतं वगैरे वगैरे. पुढे करणने ते आरोप सगळे नाकारलेही होते, पण तेव्हापासून नेपोटिझमची चर्चा मात्र मंडळी वाढली होती. आता त्यानंतर babil khan सुद्धा बॉलिवूडवर आगपाखड करताना दिसतोय. दरम्यान प्रकरण मीडियापर्यंत पोहोचल्यानंतर बाबिल खानने आता पुन्हा एकदा त्याचं इन्स्टा अकाउंट रिॲक्टिव्हेट करून ज्यांची नावं त्यांनी व्हिडिओत घेतली होती त्या सगळ्यांची त्यानं माफी मागितली आहे आणि आता त्या कलाकारांनी देखील त्याला आधार दिलाय. सनम तेरी कसमचा हिरो हर्षवर्धन राणे त्याला आधार देताना म्हणला की बाबिल, तुला अभिनयाचा वारसा आहे, तू लकी आहेस, त्यामुळे तू पार्टीज, ड्रिंक्स या मागे लागू नको. पुढे तो असंही म्हणतो की जर तुझ्या आयुष्यात तू लोकांना ढवळाढवळ करण्याची परवानगीच दिली नाहीस तर लोक तुला काहीही करणार नाहीयेत, त्यामुळे शांत हो. तर अनन्या पांडे हिने सुद्धा आम्ही कायम तुझ्यासोबत आहोत, तुला सपोर्ट करण्यासाठी, तू खचू नकोस, मी नेहमी तुझ्यासाठी उभी असेन असं म्हणत त्याचं सांत्वन केलंय. तर बाबिल खानने ही एक एक करून सर्वांची माफी मागितली आणि इंस्टाग्रामला स्टोरी टाकून असं म्हटलंय की सोशल मीडियावर इतर कोणत्याही गोष्टीत अडकण्याची त्याच्यात आता ऊर्जा नाहीये, परंतु त्याच्या मित्रांना आणि ज्यांचा तो आदर करतो त्यांना स्पष्टीकरण देणं ही त्याची जबाबदारी आहे. आता एका बाजूला बाबिल खानने फेक म्हटल्यानंतर दुसऱ्या बाजूला नवाजुद्दीन सिद्दीकीनेही बॉलिवूडची खरडपट्टी काढली. त्याने बॉलिवूडला तर थेट आता चोरच म्हटलंय. एकाच चित्रपटाचे 4-5 भाग येतात, गाणी चोरली जातात, सिनेमे चोरले जातात, कथा चोरतात, सीन चोरतात, यामुळे अभिनेत्याला नवं काही करता येत नाही. आता यामुळे अनेक लोक साऊथकडे वळतायत असं तो म्हणाला. तर तिसरीकडे नेटिझन्स मात्र बाबिलच्या या कृतीला पब्लिसिटी स्टंट म्हणतायत, कारण त्यांचा एक सिनेमा ZEE5 वर प्रदर्शित झालाय म्हणून. मंडळी, babil khan लवकर यातून बाहेर पडेल आणि त्याच्या बापासारखे कल्ट क्लासिक सिनेमे प्रेक्षकांच्या भेटीला आणेल अशी आशा आहे. मंडळी, आता या प्रकरणावर तुमचं काय मत आहे? babil khan हा नेक्स्ट सुशांत सिंग राजपूत होण्याच्या मार्गावर आहे का, की बाबिलचा हा स्टंट आहे? तुमचं मत मंडळी आम्हाला कमेंट करून निश्चित कळवा. तसेच आमच्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.